जवळ ये ना.
तनु,
चुपकून चुपकून घेतलाय जवळ.
तनु, हे तनु, नाही.
तनु मग त्यांच्यात तर तिला कसं चावलतो.
हा, हिला चावत नाही पण.
आम्ही हात फिरवू शकतो का? कुठे पिऊ? कुठे काळ्या? पिऊ कुठे? काळ्या जेवला तू? काळ्या जेवला? ए काळ्या जेवला का? ए काळ्या, आता शांत झाला. मध्येच एकदम स्टॉप होतो.
अजून लहान आहे तो.
आईचा मोबाईल घरीच होता.
काळ्या पाणी पी, काळ्या पाणी पी, ये काळ्या, काळ्या पाणी पी.
अजून लहान आहे तो, मोठा नाही झालेला.
काळ्या चालला. हो. काळ्या
काळ्या जेवला तू? काळ्या जेवला तू?
पिऊ कुठे पिऊ?
पाणी बघ, पाणी.
पाणी दिलाय बघ.
पाणी बी.
त्याला तुम्ही दुसरून टाकलं.
चला बस चला.
आंबा का?
नाही तर आपल्यावरती पाप येईल.
खा खा आंबा खा.
आंबा का?
काल्या बसू का? काल्या बसू?
हो.
काल्या बसू?
काका आला बघ तुमचा.
येतो, रागावलाय तो. त्याचे केस उभी राहिली ना समजा
हा.
तो राग आलाय.
टेन्शन मध्ये आलाय.
हा,
असं केस उभी राहिल्यावर
हा.
रागावलाय तो.
काय चॅप्टर आहे तो. जवळ मोबाईल घेतला का बोलत नाही.
हो.
हो.
शांत बसा ना, तो बोल.
ए
काय?
काय? आम्ही चाललो, येतो का? हा, आमच्या घरी चाललो, येतो आंबाडीला? आंबाडीला येतो का? हो. मग चल ना.
चल मग आमच्या घरीला.
हो, येणार आहे. हा, तू नुसता चावायचे माग तू ना काय, हात पण पुरवतो, पाय पण पुरवतो. मग हा बस ना, वरती बस ना, वरती बस. हो.
काळ्या काकू कुठे आहे?
काकू कुठे गेली? चावू नको ना.
काकूला चावतो तो.
काळ्या काकू,
काकू आहे ना ती?
काकू.
काकू, मी काकू आहे तुझी.
हो.
हो सांगतोय.
हो.
मी काकू आहे. हो.
तो चावतो कशाला?
मग चावतो बरा. हा हो.
परत पाणी दे ना भरून.
काय काढला नाही तो व्हिडिओ?
हा आता याची घ्या.
याला हा काका.
हा हो, तो कोण दादा का? दादा आहे. हो, देवा दादा. त्याचं नाव काय? देवा का? देवा,
त्याला नाही चावत बा, त्याला नाही टोचा मारत.
देवा. त्याचं नाव बोल. देवा, देवा. हा देवा बोल ना त्याला. देवा
हो.
बोल रे देवा.
पुसून चोच पुसून घेतो.
टोचे
नको ना, हात नको ना लावू.
नको.
तिकडं बघ, तिकडं बघ त्याचे.
त्याला चावत नाही तो त्याला.
तो बघ, तो बघ काय बोलतो बघ. देवा देवा बोलतो बघ.
नाही, हात फिरवा गेला तर चावायला बघ. तो त्याची बॉडी पकडली.
देवा.
तो जरा हे करतोय, ऑब्झर्व करतोय कोण आहे तो असा.
अंधार काय एवढा?
तुला हात नाही सांगतो तो, हात नको ना. अरे अरे अरे
रक्त येईल.
अरे अरे
अरे रक्त येईल.
लांब हो.
तू त्याला चावतो ना देवाला?
त्याला
हाल पण जोरात नसेल चावत.
राग आलाय तुला? हा
काय कातडी खेचतो जोरात नाही काय?
तो मस्त, तो मस्तीच्या मूड मध्ये करतोय तो असा.
मग हो हो काकू, काकू.
काय लागला नाही त्याच्यात टोचला आता तर?
ते रक्त लागत नाही ना? नाही.
हा
नाही,
नाही ना,
यांच्या आलेलं.
काकू
प्रेमाने करतो तो.
तुला शिवा देते बघ, शिवा देते.
हा, यांच्या आलं ना हाताला.
इथे ये बस, इथे बस, मांडीवर, मांडीवर बस, मांडीवर बस ना.
कालो.
हा सोड होत्या.
त्याला पिऊ कुठे? पिऊ पिऊ.
पिहू बोलतो कुठे? तुमची परतू कुठे गेली? हेरा कालू, परतू कुठे गेली? परतू, परतू दीदी कुठे गेली? हा हा खरंच हो, पण नको ना मला.
परत ग्लास दे ना भरून त्याला.
हा,
ए
पाणी देऊ का?
चावू नको ना.
पाणी देऊ?
ए परत भरून दे ना ग्लास तो. काय करतो बघू ना, परत देऊ ना भरून.
मग ये दीदी जवळ बस, ये दीदी जवळ बस.
हे बघ पाणी घे.
ते
तो, तो, तो,
तुला राग आला का रे?
हो.
तो, तो,
पाणी का पित नाही पण?
पाणी काय कराय पीस नाही? हा, नको.
पाणी पी ना. काय कराय?
नाही,
हा
पाणी पी.
तो,
हो,
तो बघ रागात फेकला त्याने.
ए, परत दे रे भरून, परत दे भरून.
नको नको, जाऊ दे, नको रे.
कंटाळलाय तो.
यो यो घे ना, यो घे ना, चना खा ना,
नको, इथे दे, इथे.
नाही ना, दे ना एक व्हिडिओ काढू दे. ठेव ना तिकडे.
यो चना खा ना,
घे पाणी पी.
पाणी पी, पाणी
पाणी पी, पाणी पी.
पाणी पी.
पी.
यो पाणी पी. नको ना, अरे नको ना हुरू, राग आलाय तुला?
राग आला त्याला.
थांबा ना ताई, काय करतो बघू.
अरे किती वेळा भांडवशील?
काळू राग आलाय.
तुमचा बाबा नाही का?
काय राग आला तुला?
हे काळ्या,
खाऊ नाही ना त्याला, गोड नाही ते आता.
नाही, त्याला गोड नाही देत जास्त.
गोड नाही.
काल्या
अरे पण तू मला काय करायचं बघतोयस? पण मी इथं बसलो ना.
काल्या
नाही,
खाऊ पाहिजे तुला? खाऊ पाहिजे?
तो त्यांनाच टोचतोय.
हा,
त्याने ओळखलं ना दुसरी वेळ नाही म्हणून.
काय गाव.
ही दुसरी खाऊ पाहिजे? हो हो.
हो, ओळखला त्याने.
मग ओळखलास का रे? ओळखलास आम्हाला? आम्ही आलेल ना, तर आम्ही आलेल ना. मग मग बराच बघतो आम्हाला. इथे मांडव बस, मांडव बस, पण इथं चावू नको मला. मग हा, आता चावू नको. काय नाही खाऊ, चणा खातो. अरे पण या चावतोस ना.
अयो बा,
अरे चावू नको ना, तू काय चावतो मला? काय हो करतो मग? ये डोला काढशील,
हो बोलतो दुसरी.
डोला काढ. हो बोलतोय. मग चावू नको असं समजत आहे ना तुला?
चावू नको. तू शहाणा आहेस ना? तू शहाणा आहे ना?
मग ती दीदी बा काय बोलते तुला? दीदी दीदी आवाज देते. कालू काय बोलते दीदी? कालू.
त्याला जेवला का?
नाही ना, आता बोलत होता ना.
ए काळ्या, काय करतो? इकडे इकडे. काय काकू?
काक काक काक.
काकू नाही आले, मी आले.
काळ्या कोण आलं? काळ्या कोण आलं? काळ्या कोण आलं?
काळ्या, काळ्या
काकू आली काकू.
काळ्या चणे खातो?
थांबतो बोलते.
तिच्याशी बोलतोय.
तू बस ना समोर
पिऊ
आणि मग शूटिंग काढू दे.
पिऊ बोलतो.
पिऊ पिऊ आले.
पिऊ
हसतोय.
हसला.
हसला. काळ्या काळ्या
पिऊ पिऊ काकू
काळ्या काय करतो?
काकू
इकडे इकडे काय करतो? चणे खातो?
बघतो तिच्याकडे.
चणे खातो? अय्या
चावतो हा, सांभाळा, चावतो.
तुझ्या जवळ आला.
चणे खातो?
हे बघा, हे काय.
ए तू बस ना समोर
अरे बापरे,
चणे खातो?
शूटिंगला.
नाही चावतो तो.
शांत राहायला काय नाही.
काळ्या खोकतो.
नको रे, त्याचा घसा खराब होणार. त्याला बोलू दे.
काळ्या
आता कावल्यासारखा बोलला.
कोण? पिऊ पिऊ.
पिऊ आली, पिऊ ही बाई पिऊ. हा
काळ्या कोण आलंय? कोण? पिऊ पिऊ पिऊ.
पिऊ
पिऊ बरं लक्षात राहिलंय.
कोण आलंय? पिऊ आले. कोण आहे? काकू. कुठे आहे काकू? कुठे आहे? घरी आहे. तू आंबा खातो?
ही पिऊ पिऊ आवाज देतो.
पिऊ नाव कोणी सांगितलं पिऊ?
काय माहिती, ऑटोमॅटिक बोलायला लागलाय तो. काळ्या चणे खाल्ले? काळ्या
तो इकडे तो दिसत नाही आम्हाला आणि शूटिंग काय दाखवते. हा आता दिसला. हा तो पाणीच पितोय.
काळ्या आवाज.